नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, सगळ्याला बरं का नमस्कार. माझ्या माता बहिणीला मी आज माझं घराणं देवीला सांगायला आले, कारण दाजीला लय बाहेर बोलावलेले का काय म्हणते ती दाजीला की तुझं घर वाळीत आहे का? दाजी म्हणजे कोण? माझं मिस्टर. तर त्यांना काय म्हणली की तुझं घर वाळीत आहे का? वाळीत आहे घर का कसं आहे ते मी सांगते तुम्हाला, मला विचारायला या सगळीजण. तर मी माझ्या घराने देवीला सांगायला आले आणि गाणं मी स्वतः तयार केलेलं आहे. काही चुकलं गाण्यातलं तर माफ करा. आधी देवीची मी वटी भरणार आहे आणि मग गाणं म्हणते.
तर तुझं डोकं चाललंय, कसं चाललंय तुझं कोंकड?
बाई देवीला साडी आणली बघा. माता बहिणीनं कमेंट करून सांगा चांगली का. आता ही साधी आहे. आधी माझ्या शक्तीला मी म्हणले होते अंबाबाईला, माझी यूट्यूबची पगार होऊ दे, मी तुला साडी आणीन. माझ्या पगारी चालू झालेल्या आहेत आणि मी लय काय नाही, माझ्या शक्तीनुसार सध्या आणलेली आहे. मग माझ्या मोठ्या आईला बी इरकल घेणार आहे, देवीला बी साडी घेणार आहे मी. तर माझी जशी असेल तशी पांढरी तशी देवीनं मान्य करून घ्यावी.
घेईन की.
कुंकूची काय का
ते ते पडेल ना.
वाया पण येते.
पाया पण नाही अंबाबाईची पावली.
सीमेला दिसले.
दिसतंय की वटीवर.
होय.
त्यालाच म्हणते कोणी म्हणते त्यालाच म्हणते येडा केला. येडा कसा होईल?
हां.
जुन्या.
आई राजा देव दे, सदानंदी जाऊ देव दे, येडसरी जाऊ देव दे, टेम्याई जाऊ देव दे. तर माता बहिणीनं मी तुम्हाला सांगते, जे दाजीला आपल्या खोटेवणी करायला लागले ते मी गाणं स्वतः तयार केलेले आणि गाण्यातलं काही चुकलं तर माफ करावं, कारण आधी माझ्या शक्ती डोंगरावर बसलेली तिला सगळं दिसतंय. तर मी तिला घराणं सांगत असते, मी माणसाला सांगत नसते. काय करेन ती माझी आधी माझी शक्ती अंबाबाई करेन. तर कुणी किती वाईट चितू द्या आणि दाजीला कुणी किती पण खोटेवणी करू द्या, तर तुम्ही कमेंट करून सांगायचंय गाणं कसं वाटलं ते. परत मी गाणं म्हणते, गाण्यातलं काही चुकलं तर माफ करावं.
अग येडा माय टाकलं आम्हाला वाळीत, आले मी सांगायला तुला रावळात. अग येडा माय टाकलं आम्हाला वाळीत, सांगायला आले तुझ्या रावळात. काय सांगू येडू तुला गणागोताची खोड, दिलं घेतला तर सगळीच गोड. बरोबर आहे का?
हो.
हा, काय सांगू येडू तुला गणागोताची खोड, दिलं घेतलं तर सगळीच गोड. अग येडा माय टाकला मला वाळीत, सांगायला आले तुझ्या रावळात, अन सांगायला आले तुझ्या रावळात. सासू माझी गेली देवाघरी, आता मी वनवाशी झालो तरी. सासू माझी गेली देवाघरी, आता मी वनवाशी झालो तरी. अग येडा माय टाकलं आम्हाला वाळीत, आणि सांगायला आले तुझ्या रावळात, आणि सांगायला आले तुझ्या रावळात. धनी माझा करतो मोल मजुरी, तुझी परडी आहे माझ्या हातावरी. अग धनी माझा करतो मोल मजुरी, तुझी परडी आहे माझ्या हातावरी. अग येडा माय टाकला मला वाळीत, आणि सांगायला आले तुझ्या रावळात. अग सांगायला आले तुझ्या रावळात. लेकरा बाळाला लागू दे सुख, नाव तुझं घेईल माझ्या मुखात. लेकरा बाळाला लागू दे सुख, नाव तुझं घेईल माझ्या मुखात. अग येडा माय टाकला मला वाळीत, आणि सांगायला आले तुझ्या रावळात, आणि सांगायला आले तुझ्या रावळात. आशीर्वाद राहू दे येडू तुझ्या पाठी, खण नारळान भरीन ओटी. आशीर्वाद राहू दे येडू तुझा आमच्या पाठी, खण नारळान भरी तेवटी. अगं येडा माय टाकलं मला वाळीत, आणि सांगायला आले तुझ्या रावळात, आणि सांगायला आले तुझ्या रावळात. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. तर मला एक सांगायचंय.
तिची टाकून आहे.
हा, तिनं वाळीत टाकून. तर मी सांगते की ज्यांना मी विचारायचे, दाजीला विचारू नका काय झालं र, कसं झालं र. मी सांगते, मी सांगते, माझा व्हिडिओ काढून टाका, काय काय सांगते सगळं सांगते मी तुम्हाला. तुम्ही विचारू नका त्यांना की का तुला वाळीत टाकले, म्हणून मी सांगते तुम्हाला, मला विचारायला या. मी भूमला राहते, माझं गाव भूम आहे, तालुका भूम आणि जिल्हा धाराशिव आहे. नमस्कार माता बहिणीनो.
मग त्या ठिकाणी थोडं काही.